नमस्कार. बांबू लागवडीच्या आधुनिक तंत्रज्ञानाबाबत ज्यावेळी आम्ही शेतकऱ्यांशी चर्चा करतो, त्यावेळी एक प्रश्न शेतकरी आवर्जून विचारतात की या बांबू लागवडीसाठी शासनाच्या काही योजना आहेत का? तर येणाऱ्या काळामध्ये बांबू लागवडीचं महत्त्व ओळखून या बांबू लागवडीला चालना देण्यासाठी महाराष्ट्रामध्ये साधारणतः तीन शासकीय योजना आहेत. त्या योजनांची सविस्तर माहिती आज आपण पाहणार आहोत. पहिली योजना आहे अटल बांबू समृद्धी योजना, दुसरी योजना आहे राष्ट्रीय बांबू मिशन किंवा राष्ट्रीय बांबू अभियान आणि तिसरी महात्मा गांधी रोजगार हमी योजना, यातून बांबू लागवड. तर ह्या आपण योजनांची सविस्तर माहिती आपण बघूया. पहिली जी योजना आहे अटल बांबू समृद्धी योजना, ही योजना वन विभाग महाराष्ट्र शासन यांची असून ही योजना महाराष्ट्र बांबू विकास मंडळ नागपूर यांच्यामार्फत राबवली जाते. या योजनेअंतर्गत एका शेतकऱ्याला जास्तीत जास्त दोन हेक्टरपर्यंत म्हणजे पाच एकर क्षेत्रापर्यंत बांबू लागवडीसाठी अनुदान दिलं जातं. हे अनुदान एक हेक्टरमधील पाचशे रोपांसाठी असतं. यासाठी शिफारसीत बांबू रोपांच्या लागवडीचं जे अंतर आहे ते पंधरा फूट बाय बारा फूट आहे किंवा पाच मीटर बाय चार मीटर आहे. आता ह्या अनुदानाचं स्वरूप कसं आहे, तर हे अनुदान हेक्टरी पाचशे रोपांसाठी प्रतिरोप एकशे पंच्याहत्तर रुपये दिलं जातं आणि हे अनुदान तीन वर्षात विभागून दिलं जातं. पहिल्या वर्षी नव्वद रुपये, दुसऱ्या वर्षी पन्नास रुपये व तिसऱ्या वर्षी पस्तीस रुपये. आता या योजनेअंतर्गत जी काही रोपं लागणार आहेत ही शासनामार्फत मोफत पुरवली जातात. ही रोपं हेक्टरी पाचशे रोपं व शंभर रोपं तुटाळीसाठी अशी एकूण सातशे रोपं शासनाकडं पुरवली जातात. आणि पहिल्या वर्षी जे अनुदान मिळतं त्या अनुदानातून ह्या पुरवलेल्या रोपांची रक्कम वजा केली जाते. ही जी रोपं आहेत ती आपल्या तालुक्याच्या किंवा जिल्ह्याच्या शासकीय रोपवाटिकेमध्ये पुरवली जातात. की आता आपण अटल बांबू समृद्धी योजना बघितली. यानंतर दुसरी योजना आहे राष्ट्रीय बांबू अभियान, ज्याला आपण नॅशनल बांबू मिशन म्हणतो. ही योजनासुद्धा महाराष्ट्र बांबू विकास मंडळ नागपूर यांच्यामार्फतच राबवली जाते. ही योजना केंद्र शासन पुरस्कृत योजना आहे. या योजनेत सुद्धा एका शेतकऱ्याला दोन हेक्टरपर्यंत बांबू लागवडीला अनुदान दिलं जातं. याच्यामध्ये अनुदानाचं स्वरूप असं आहे की अनुदान प्रतिरोप एकशे पन्नास रुपये दिलं जातं. पहिल्या वर्षी पंच्याहत्तर रुपये, दुसऱ्या वर्षी चाळीस रुपये व तिसऱ्या वर्षी पस्तीस रुपये. इथं एक हेक्टर क्षेत्रासाठी चाळीस रोपांना अनुदान दिलं जातं आणि शेतकऱ्यांना बांबू रोपे ही पहिल्या अटल बांबू योजनेसारखीच शासनामार्फत मोफत पुरवली जातात. ही रोपं एक हेक्टरला चारशे रोपं व चाळीस रोपं तुटाळीसाठी अशी एकूण चारशे चाळीस रोपं पुरवली जातात. आता ह्या दोन्ही ज्या काही योजना आहेत ह्या योजनांसाठी काय अटी शर्ती आहेत का? तर याच्यासाठी अटी शर्ती अशा आहेत की पहिल्या वर्षी तुम्हाला बांबू रोपांचा पुरवठा केला जातो.
ती रोपं कि किती लागवड तुम्ही केली का प्रत्यक्ष पाहणी करून पहिल्या वर्षाचं अनुदान जमा केलं जातं. द्वितीय व तृतीय वर्षामध्ये तुमची लागवड केलेल्या रोपापैकी किमान ऐंशी टक्के रोपे जिवंत असतील तर पुढील दोन वर्षांचं अनुदान तुम्हाला दिलं जातं. आता या योजनेअंतर्गत कोणत्या बांबू प्रजातींची लागवड करण्यास शिफारस आली आहे? तर या योजनेअंतर्गत बलकोवा बांबू, टुल्डा बांबू, मानवेल बांबू, कटांग, मानगा, न्यूटन्स, ब्रांडिसी, ॲस्पर या बांबू जातींची शासनामार्फत शिफारस करण्यात आली आहे. आमच्या कंपनीमार्फत यात ज्या दोन महत्त्वाच्या जाती आहेत ज्या कमर्शियली मोठ्या प्रमाणात लागवड केल्या जातात ते बलकोवा बांबू आणि टुल्डा बांबू ह्या दोन प्रजातीची रोपे आम्ही शासनामार्फत ह्या योजनांसाठी पुरवठा करीत आहोत. आता या योजनेत सहभागी होण्यासाठी कागदपत्र काय काय लागतात? यामध्ये लागणारी कागदपत्र म्हणजे पहिला ज्या क्षेत्रामध्ये लागवड करायची आहे त्याचा सात बाराचा उतारा आपल्याला पाहिजे. जे काही व्यक्ती त्याचं अनुदान घेणार आहे त्यांना त्याचा आधार कार्डची प्रत पाहिजे आणि त्या व्यक्तीच्या राष्ट्रीयकृत बँकेच्या पासबुकची झेरॉक्स किंवा चेकची झेरॉक्स आणि मोबाईल नंबर इतकीच कागदपत्र त्याला आवश्यक आहेत. आता ह्या योजनेत सहभागी होण्यासाठी अर्ज कसा करावा? तर यासाठीचा जो काय अर्ज आहे तो ऑनलाईन करायचा आहे. महाराष्ट्र शासन वन विभागाचं जे काय वेबसाईट आहे W W W dot Mahaforest dot G O V dot in ह्या वेबसाईटला जायचं आहे. या वेबसाईटला गेल्यानंतर जे स्क्रोल केलं की खाली इंट्रानेट पोर्टल म्हणून ऑप्शन येतो, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. तिथं क्लिक केल्यानंतर आपल्याला बांबू स्कीम हा एक ऑप्शन दिसतो. त्या बांबू स्कीममध्ये आपण क्लिक केल्यानंतर ॲप्लिकेशन्स येतात. ॲप्लिकेशनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला अटल बांबू समृद्धी योजना, नॅशनल बांबू मिशन असे दोन ऑप्शन दिसतात. त्यापैकी आपल्याला ज्या कोणत्या योजनेत सहभाग व्हायचा आहे त्या योजनेचे आपल्याला अर्ज ओपन करायचा आहे आणि त्याच्यावर ही माहिती भरायची आहे. आता ही जी काही माहिती आहे ती महाराष्ट्र शासनाचा जो काही अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीसचा निर्णय आहे त्यानुसार मी आपल्याला ही पुरवठा केलेली आहे. त्यानंतर जर समजा आपल्याला ही आता दिलेल्या माहितीतूनही काही शंका आली किंवा यात काही आपल्याला अडचणी आल्या तर संपर्क कुणाला साधायचा, तर ह्यासाठी महाराष्ट्र बांबू विकास मंडळ नागपूर यांचा मी आपल्याला संपर्क नंबर देत आहे. बांबू विकास महामंडळाने प्रत्येक सर्कलनिहाय अधिकाऱ्यांची नेमणूक केलेली आहे. त्यामध्ये दोन, तीन किंवा चार जिल्हे येतात आणि त्या प्रत्येक सर्कलसाठी एक सर्कल कॉर्डिनेटर असतात, त्यांचेही तुम्हाला संपर्क नंबर देत आहे. तुम्हाला हे ॲप्लिकेशन करत असताना काही शंका आल्या किंवा अधिक सविस्तर माहिती असेल हवी असेल तर तुम्ही संबंधित अधिकाऱ्यांना संपर्क करू शकता. आता ह्या आपण बघितल्या की महाराष्ट्र बांबू विकास महामंडळाकडून राबवल्या जाणाऱ्या योजना. त्यानंतरची एक तिसरी योजना आहे महात्मा गांधी रोजगार हमी योजना, ज्याला आपण एम आर जी एस म्हणतो. या योजनेमध्ये आपल्याला प्रति हेक्टरी सात लाख चार हजारपर्यंतचं अनुदान मिळतं.
हेक्टरी एक हजार एकशे अकरा रोपांना अनुदान दिलं जातं. शिवाय दहा टक्के जादा रोपं मर अळीसाठी ह्यात आपण घेऊ शकतो. लागवडीचं शिफारसीत त्यांचं अंतर तीन मीटर बाय तीन मीटर किंवा चार मीटर बाय चार मीटर आहे. आपण सलग लागवड किंवा बांधावरील लागवडीसाठी ह्या योजनेचा लाभ घेऊ शकतो. पण ह्या योजनेसाठी काही अटी शर्ती आहेत. लाभार्थी हा जॉब कार्ड धारक असणं आवश्यक आहे. लाभार्थीचे एकूण क्षेत्र हे दोन हेक्टर किंवा त्यापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. तुम्हाला ह्या महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत बांबू लागवडी संदर्भात जर अजून सखोल माहिती हवी असेल तर प्रत्येक गावामध्ये असणारे रोजगार सहाय्यक, कृषी सहाय्यक किंवा ग्रामपंचायतचे ग्रामसेवक यांच्याशी जर संपर्क साधला तर तुम्हाला अधिक माहिती मिळू शकेल. धन्यवाद.